जेव्हा मला कोळीवाडा म्हणजे आमचं एक प्रतीक आहे होडी म्हणजे. मग जेव्हा मला एका वर्षाला मी होडी बघितली होती, त्याने केली होती पेंटिंग, मग ते माझ्या लक्षात आलं की आपण मग काहीतरी करायला पाहिजे, म्हणून ते होडी मी चालू केली. पण त्याला एवढा रिस्पॉन्स मला मिळाला भरपूर. म्हणजे प्रत्येकजण आपल्या गावातली माणसं, बाहेरची माणसं, म्हणजे आपल्या गावामध्ये कोळी कोळी म्हणून एक ते प्रतीक ठेवायला लागले, त्याच्यामुळे मला आवडायला लागल्या आणि ते धंदा मग मी करत होतो. जुना कोळीवाडा म्हणजे का, पहिला एक आमचं जेटी म्हणून आहे मीठबंदर, तिथे होड्या यायच्या, होड्या मोठ्या, मिठागर होता, मिठागर, मिठाच्या मिठाच्या होड्या यायच्या तिथे. तेव्हा तेव्हा आम्ही लहान ना, कमी चार पाच वर्षाचे, सुट्टी पडली शाळेला की तिकडेच ते मिठागर म्हणजे मीठ घेऊन यायचे. ते मीठ, तेव्हा रेल्वेगाडी होती, रेल्वेगाडीचं ते सगळं मीठ वगैरे जायचं. मग त्यांच्यामध्ये मी आम्ही खेळायचे बागडायचे, मग ते आम्हाला लय प्रेम करायचे, आम्ही ते जायचे ना त्यांच्या इथे, मग आम्ही जेवलेलो पण आहोत त्या ह्याच्यामध्ये, भरपूर ते प्रेम करायचे असंच. आणि कोचिन मिचिन त्या साईडला त्या होड्या जायच्या, यायच्या जायच्या असं. आणि मग मिठ मिठाच्या अशा गोणीच्या गोणी ढिगचे ढीग असायचे, ते ढिगावर आम्ही खेळायचे आणि गावातले बरेच मंडळी खेळायचे. ते का कोणाचे हात मोडलेले पण आहेत, कोणाचं काय असं झालं. कोळीवाड्यामध्ये म्हणजे असे बरेचसे हे आहेत, कलाकार आहेत. काही कलाकारांकडनं मला म्हणजे त्यांच्याकडनं मला शिक शिकायला मिळालं. आज कमी कमी पन्नास वर्ष झालीच मला या क्षेत्रामध्ये आहे. हो, विसाव्या वर्षापासून शाळेमध्ये अभ्यास मागे राहिला आणि ड्रॉइंग पुढे गेलं, असं झालं. तर नंतर मग ते असते असते मला हे आलं, मग आता काहीतरी निवारा पाहिजे. कंपनीमध्ये मी मफतलाल कंपनीमध्ये कामाला होतो आपल्या बडोद्याला बायका. मग ते जेव्हा मग म्हणजे विसाव्या वर्षी मी कामाला लागलो तिकडे, तेव्हा मला मग कळलं की नाही, आता आपल्याला काहीतरी दुसऱ्या काहीतरी क्षेत्रामध्ये जायला पाहिजे. माझ्या मोठे भाऊ तर ते मकरचे धंदे कराय, म्हणजे मकर म्हणजे सत्यनारायण पूजेची मकर बनवायचे, तर त्यांच्या हाताखाली मी शिकायला लागलो. की म्हणजे मला तो पुढचा म्हणजे वाव मला मिळाला की चला या क्षेत्रामध्ये आपल्याला जायला पाहिजे. पहिलं ते केलं मी, नंतर मग या क्षेत्रामध्ये मी आलो पेंटिंगमध्ये. काही माझे दिग्गज आहेत कोळीवाड्यातले, कलाकार आहेत, प्रफुल्ल कोळी आहे, नितीन कोळी, महेश बाबू, सुभाष शाक्यार, सुधीर सुर्वे आणि माझे गुरु म्हणजे धुरी म्हणून आहेत, धुरी सर, ते त्यांच्या समाजामध्ये म्हणजे मला शिकायला मिळालं आणि त्या क्षेत्रामध्ये मी पुढे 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 जात गेलो. मग मला कळलं आता याच्यामध्ये पण रिस्पॉन्स मिळेल आपल्याला. स्टॅच्यू बनवायचे आहेत मला कोळी लोकांचे, पेंटिंग बनवायचं कवर करून, पण त्याचा थोडा वेळ मिळत नाही मला.
इथे कोळीवाड्यातल्या लोकांकडे असायच्या का होड्या?
पण मोठ्या होड्या नव्हत्या, छोट्या होड्या फक्त मच्छीमारासाठी, पाग वगैरे मारायला वगैरे असं असं.
आता आठवण म्हणून लोक ठेवतात.
हां, लोक ठेवतात आता. डिमांड म्हणजे आता ते कधी म्हणजे प्रत्येक जण ते बघतात ना आता होड्या, मग मला मग डिमांड करतात की मला आम्हाला पण होडी पाहिजे. काय काय जण कवर करतात, पण कवरला जास्त खर्च असल्या कारणाने कोण कोण घेत म्हणजे कवर करत नाही, असंच ठेवतात. आणि मग कधी आता हे सेलवर आहेत, कधी कधी मग मी एक ट्रान्सफॉर्मर मिळतो छोटा, लाईट टाकले लाईट पेस्ट असं म्हणजे वाव तेवढा असा आलेला आहे.
कुठे लावतात? घरात, हॉलमध्ये,
हां, हॉलमध्ये हॉलमध्ये असं लावतात ना कुठे पण.
शोकेस.
शोकेस कोण टी व्ही ठेवतो, कोण शोकेसमध्ये ठेवतं, कोण कोण मग शोकेसची साईज देतो मला, या साईजचे मला बनव म्हणून, त्याप्रमाणे बनवायचं.